Shri Swami Samarth. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे घटस्थापना. घटस्थापना हा कालावधी आपल्याला आपल्या कुलदेवतेचा जय जयकार करण्याची ही संधी आपल्याला प्राप्त झालेली आहे. देवीचा जागर करायचा आहे. नवरात्र ही सुरू होणार आहे. नवरात्रीच्या कालावधीमध्ये प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने देवीची सेवा करतो. ज्या पद्धतीने कोणी अखंड दीप प्रज्वलित करतं, कोणी घट मांडतं, त्याचप्रमाणे जसं या गोष्टी सर्वजण करतात त्याचप्रमाणे नव्याण्णव टक्के लोक या का या नवरात्रीचे उपवास देखील पकडतात. तर नवरात्रीचे उपवास हे कशा स्वरूपात असावेत किंवा कसे असतील, तर नवरात्रीचे उपवास हे बसता उठता देखील असतात आणि घटस्थापनेच्या दिवशी उपवास पकडायचा आणि अष्टमीच्या दिवशी उपवास सोडायचा अशी देखील एक पद्धत असते. अजून पूर्ण नऊ दिवसांचा कालावधी देखील तुम्ही उपवास करू शकता. कुठलंही जेवण न करता फक्त फराळ करायचा आहे. घटस्थापनेच्या दिवशी उपवास धरायचा म्हणजे पहिली पद्धत बसता उठताची सांगते. पहिल्या दिवशी घटस्थापनेच्या दिवशी उपवास धरायचा आणि अष्टमीला उपवास करायचा. एवढे दोन दिवस उपवास असतो नऊ दिवसांमध्ये. आणि दुसरी पद्धत एक अशी आहे की घटस्थापनेच्या दिवशी उपवास धरायचा, दुसऱ्या माळीला उपवास सोडायचा, तिसऱ्या माळीला परत धरायचा आणि चौथ्या माळीला सोडायचा, पाचव्या माळीला परत उपवास धरायचा, सहाव्या माळीला सोडायचा, सप्तमी अष्टमी उपवास करायचा आणि नवमीला सोडायचा. ही देखील पद्धत आहे. पूर्ण नऊ दिवसांचा फलाहार घेण्याची देखील पद्धत आहे. प्रत्येक घरामध्ये हा उपवास केला जातो, पण घरातील सर्वच जणांनी म्हणजेच जाऊबाई, सासूबाई, तुम्ही हा उपवास करू शकता. घट देखील तुम्ही कसे मा बसवायचे किंवा नवरात्रामध्ये घट बसवावा का जर सासू बसवत असेल तर, याबाबतची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. जावा जावा घट बसवू शकतात का याबाबतचा दे याबाबतची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. जर नवरात्रीचे उपवास तुम्ही जर धरले म्हणजे पकडले म्हणतात तर ते तुमच्यासोबतच जात असतात. किंवा जर तुम्ही संकल्पयुक्त उपवास पकडणार असाल की मी या कालावधीमध्ये म्हणजेच पाच वर्षासाठी, दोन वर्षासाठी, सात वर्षासाठी, तीन वर्षासाठी, दहा वर्षासाठी असा जो कालावधी तुम्ही जर संकल्प करून करणार असाल हा उपवास तर तुम्ही तसे देखील करू शकता. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करावा याबाबतची माहिती आपल्या चॅनलवर मी दिलेली आहे. त्या संकल्पामध्ये तुम्हाला सांगायचं आहे की मी या वर्षीपासून पुढील तुम्ही तीन, पाच, सात, आठ जी काय तुमची संख्या असेल त्या वर्षाची संख्या टाकायची. नवरात्रीचे उपवास करणार आहे असा संकल्प संकल्पामध्ये आपल्याला सांगायचा आहे. जेवढे वर्ष तुम्ही उपवास करणार आहात याचा उल्लेख तुम्हाला मात्र या संकल्पामध्ये करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला नवरात्रीच्या उपवासाला सुरुवात करायची आहे. म्हणजे समजा जर तुम्ही पाच वर्षांचा संकल्प केला आणि पाच वर्ष तुम्ही उपवास केले आणि सहाव्या वर्षापासून तुमची इच्छा जर नसेल तर तुम्ही उपवास नाही केला तरी चालणार आहे. आणि जर तुम्हाला ह्या पाच वर्षानंतर म्हणजे या उपवासानंतर जर असं वाटलं की मी उपवास कंटिन्यू करू शकते, मला हे उपवास सुरू क ठेवायचे आहेत, तर तुम्ही हे उपवास कंटिन्यू केले तरी चालतात सहाव्या वर्षापासून. पण त्यावेळेला आपल्याला कुठलाही संकल्प करायची गरज पडणार नाही. तुम्हाला घरात तुमच्या घरात जर सासरे, जाऊ, दीर, भाया, तुमचा नवरा, तुम्ही आणि तुमची मुलं हे देखील नऊ दिवसांचे उपवास करू शकतात. असं नाही की एकाच व्यक्तीने उपवास करायचा आहे, प्रत्येकाने उपवास करायचा असतो आणि प्रत्येकाने देवीची सेवा, कुलदेवतेची सेवा ही प्रत्येकाने करायची असते. तुमची मुलं असतील, नवरा असेल, सासू सासरे, दीर, भाया, जाऊ सर्वांनी करायचे आहे. तर नऊ दिवसांत जर तुम्हाला जे कायमस्वरूपीचे जे नवरात्रीमधील उपवास असतात ते देखील तुम्ही करू शकता. जर तुम्हाला झेपणार नसेल, तुम्ही संकल्पयुक्त पाच वर्षात तीन वर्ष, सात वर्ष असा करून तुम्ही उपवास करू शकता. नऊ दिवस नवरात्रीचे नऊ दिवसांचे उपवास करताना नऊ दिवस फक्त फराळ केलं तर चालतं, पण जेवण करायचं नाही. जसं आपण चतुर्थी एक जशी पकडतो, सकाळी उपवास करतो आणि सायंकाळी सोडतो, त्याप्रमाणे हा उपवास नसतो. या उपवासाला तुम्हाला नऊ दिवस फक्त फराळ करायचा आहे, जेवण करायचं नाही. जेवण हे तुम्ही तुमच्याकडे जशी पद्धत आहे, तुम्ही अष्टमीचा उपवास करून नवमीला जर सोडत असाल तर नव नवीन समजा तुम्ही उपवास सोडणार आहात आणि जर तुम्ही तुमच्याकडे दहाव्या माळीला किंवा नवव्या माळीला घट हलवल्या जातो त्या दिवशी उपवास तुम्ही सोडू शकता. दहाव्या माळीला म्हणजे विजयादशमीच्या दिवशी जर उपवास सोडणार असेल तर त्या दिवशी तुम्ही उपवास सोडू शकता. बरेच जण एक वेळेस जे काही खायचं आहे ते एक वेळेस खातात, म्हणजे फलाहारच खातात, फक्त फळ खातात किंवा भगर खातात किंवा साबुदाणा खातात. तर ते खाऊन देखील उपवास एक वेळेचा करायचा आणि एक वेळ कडकडीत उपवास ठेवायचा, म्हणजे कुठलंही उपवासाचा पदार्थ देखील खायचा नाही, असं देखील उपवास करतात. ज्या दिवशी तुमच्याकडे घट हलवले जातात, घट उठतात, त्या दिवशी तुम्ही पूर्णावरणाचा स्वयंपाक करायचा आणि उपवास आणि उपवास सोडला देखील जातो. त्या दिवशी पुरणाचे दिवे बनवले जातात. कुलदेवीच्या टाकाला, मूर्तीला, सर्व देवी देवतांना अभिषेक करण्यात येतो. त्याचप्रमाणे देवीची तळी देखील भरल्या जाते. पुरणांच्या दिव्यांनी देवीची आरती केली जाते व त्यानंतर उपवास सोडण्यात येतो. आमच्याकडे आंबाड्याची भाजी खाऊनच हा उपवास सोडला जातो. आमच्याकडे नव नवमीला घट हलवले जातात आणि मी बसता उठताच उपवास पकडते. तर ज्या दिवशी घटस्थापना होते त्या दिवशी उपवास धरला जातो आणि अष्टमीला उपवास हा उठता उपवास मी करते.
नवरात्रीचे नऊ दिवसांचे उपवास करत असताना आपल्याला हे नियम नक्की पाळायचे आहेत. आणि या उपवासाला काय खावं काय खाऊ नये, तर नवरात्रीचे नऊ दिवस आपल्याला आणखी एक की नवरात्रीच्या नऊ दिवसात आपल्याला फलाहार आपण करू शकतो, भगर खाऊ शकतो, भेंडीची भाजी खाऊ शकतो, डांगर देखील खाऊ शकतो. आणखी प्रत्येकाच्या भागानुसार या उपवासाचं पालन केलं जातं की बरेच जण भेंडीची भाजी देखील खातात, भगर खातात, राजगिरा खातात, साबुदाणा खातात. भरपूर असे म्हणजे ज्याच्या त्याच्या विभागात जसं जसा जशी जशी परंपरा आहे त्यानुसार हे उपवास केले जातात. पण मात्र कुठली गोष्ट करायची नाही, स कुठली गोष्ट करायची आहे सर्वात महत्त्वाची ते सांगते. आपल्याला नवरात्रीचे नऊ दिवस ज्यांना उपवास नाही त्यांनी नॉनव्हेज खायचं नाही, मांसाहार कडकडीत बंद, अंडी देखील खायची नाही आणि ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. नवरात्रीचे नऊ दिवस तुम्हाला जसं शक्य होईल, जसं जमल तर सतरंजीवर चटईवर तुम्हाला झोपायचं आहे. बरेच जण चप्पल देखील घालत नाहीत या नऊ दिवसांमध्ये, कोणी कोणी गादी देखील गादीवर देखील बसत नाही. आणि जे तुम्ही अंथरूण पांघरून घेणार असाल ते जी उशी घेणार असाल ती स्वच्छ धुवून घेतलेली असावी. हे सांगण्याचं कारण असं आहे की बरेच जण गादीवर बसण्याचं नऊ दिवसासाठी टाळतात. बरेच जण गादी ही कुठल्याच प्रकारची कुठल्याच स्वरूपातली वापरत नाहीत. सोफा असो, खुर्चीला देखील छोटीशी गादी असते बघा, तर त्याच्यावर देखील बसत नाहीत. छोटी त्या जर तुम्हाला शक्य असेल तर या गोष्टी पाळा. जर तुम्हाला शक्य होत नसेल तर मेडिकल कंडिशन तुमची जर खराब असेल तर अशा वेळेला तुम्ही जास्त कड कडकडीत नियम नियमही पाळू नका. नवरात्रीच्या कालावधीमध्ये जर तुम्ही घट बसवत असाल नसाल, आपण अखंड जरी तुम्ही प्र दिवा प्रज्वलित करत असाल तर अशा वेळेला तुम्हाला तुमच्या कुळाचाराप्रमाणे जर तुमच्याकडे दोन वेळा सकाळ संध्याकाळ आरती करण्याची पद्धत असेल आणि तुम्ही ती तशी तुम्ही आरती नक्की करावी. आणि या कालावधीमध्ये तुम्ही कुं कुंकुमार्चन देखील करायचं आहे, श्री सुक्तमचं पठण करायचं आहे, देवी कवच वा पठण करायचं आहे. त्याचप्रमाणे दुर्गा सप्तशतीचा चौ चौदा पाठ देखील करायचा आहे. जर तुम्ही चौदा पाठ या नवरात्रीमध्ये जर केलं तर नवचंडी केल्याचं पुण्यफळ तुम्हाला नक्की नवरात्रामध्ये मिळणार आहे. तसंच नवरात्रामध्ये दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ कसे करावे किंवा ते वाचन कसे करावे, सुरुवात कुठून करावी, हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी तुमच्यासाठी शेअर केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. दुर्गा सप्तशतीची सेवा या नऊ दिवसांमध्ये करायची आहे. अष्टमीला अष्टमी आणि नवमीला तुम्ही होम हवन देखील करायचं आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये कोणत्याही माळेला तुम्ही मंगल कलश आपल्या देवघरात स्थापन देखील विधिवत करू शकता. न देवीची ओटी देखील भरू शकता. नवरात्रामध्ये कन्यापूजन, कन्याभोजन हे देखील तुम्ही ठेवू शकता. नवरात्र हा देवीच्या जागर करण्याचा कालावधी आहे. या नवरात्रामध्ये आपल्याकडून होता होईल तेवढी सेवा आपण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. कुठलीच अशी गोष्ट आपण ठेवायची नाही बाकी की आपल्याला उद्या वाटायला नको की आपण नवरात्रसारखा पुण्य कमवणारा हा कालावधी सोडला आहे. ज्या नवरात नवरात्रीमध्ये देवीतत्व हे खूप प्रमाणात जागृत असतं, त्यावेळेला आपल्याकडून कुठलीही सेवा राहू नये यासाठी प्रत्येकाने आपल्या पद्धतीने आपल्या कुलाचाराप्रमाणे देवीची सेवा ही करायची आहे. झालेली सेवा ही महाराजांचरणी मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.